तेवीस जुलै दोन हजार चोवीस ला बजेट येणार आहे. बजेटच्या दिवशी एक्झॅक्टली स्ट्रॅटेजी माझी कशी असणार आहे हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करणारच आहे. पण महत्वाचं म्हणजे ही जी प्रोसेस जी आहे, स्पेसिफिकली जेव्हा मोठे इव्हेंट्स असतात तेव्हा ऍज अ ट्रेडर आपण कसं वागलंच पाहिजे हे तुम्हाला व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करायचं माझं महत्वाचं धोरण असणार आहे. ऑलराईट मित्रांनो, व्हिडिओमध्ये कुठलाही पॉईंट, कुठलीही इन्फॉर्मेशन जर तुम्हाला आवडत असेल तर मी तुमच्याकडे एक्स्ट्रा काही मागत नाही, फक्त एक लाईक द्या. लाईक द्यायला अजिबात लाजू नका व्हिडिओला कृपया करून. ऑलराईट, पहिलं तर माझं इंट्रोडक्शन करून घेतो. जय जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल तर व्हिडिओ डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये लिंक दिलेलं आहे. या लिंकमध्ये क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ऍड्रेस या दोन्ही गोष्टी, तिन्ही गोष्टी ऍक्च्युली माझ्या व्हॉट्सअपला पाठवा. एक चोवीस तासाचा वेळ द्या, तुमचे रिप्लाय करतील. ऑफर काय दिली आहे ती पण नीट नीटपणे डिस्क्रिप्शन मध्ये वाचून घ्या, नंतर या लिंकवरती क्लिक करून जॉईन करा. माझ्या ह्या बॅचेस दर पंधरा दिवसाला सुरू होतात. ऑलराईट, एक महत्वाचा स्कॅम अलर्ट पण देऊ इच्छितो. माझ्या कसल्याही प्रकारचे सध्या तरी पेड कोर्सेस नाही आहेत, नाही मी कोणाला फ्री किंवा पेड मध्ये टिप्स किंवा ऍडवाइस किंवा पोर्टफोलिओ मॅनेजमेंट सर्व्हिसेस मी चालवत नाही. जर तुम्ही माझ्या नावाने किंवा माझ्या फोटो बघून जर कुठला ग्रुप जर जॉईन केलात आणि कोणाला पैसे दिलेत, बाबा लक्षात ठेवा, तुम्ही नव्हेच, तुमच्याबरोबर एक स्कॅम होतोय. तर चला व्हिडिओची सुरुवात करूया. सो मित्रांनो, कुठल्याही इव्हेंटला जेव्हा जायचं असेल ना, जसं मी आपले एक्झाम्पल आपला मागे आपला हा जो आलेला होता मेजर जो क्रॅश आलेला होता कधी इलेक्शन डेच्या वेळी, बरोबर ऑलमोस्ट मार्केटला ऑलमोस्ट बॉटमला पकडलेला होता असं धरून चालू शकतात. सिमिलर काइंड ऑफ गोष्ट मी आता बजेटच्या वेळी पण करत आहे. ओके, तर त्यासाठी पहिलं गोष्ट आपल्याला बजेटच्या वेळी आपल्याला करायचं आहे ते म्हणजे आपली डिसिजन मेकिंग कॅपॅसिटी क्लीन ठेवायची. म्हणजे आपल्याला एक्झॅक्टली मार्केटमध्ये समजा जर पॅनिक झाली, आपण पॅनिकमध्ये आपण पॅनिक न होण्यासाठी काय करायचं, पहिलं गोष्ट तर आपण आपले चार्ट वरती डिफाईन करायचे ते म्हणजे मार्केटचे सप्लाय झोन किंवा demand zone. So in this case मी निफ्टीवरचा सप्लाय झोन कुठे येतोय की डिमांड झोन कुठे येतोय तो पहिलाच टाकणार. मेनली माझा फोकस असणार आहे की बाईंग करायचं असेल तर माझा मेनली मार्केटमध्ये डिमांड झोन कुठे आहे, मार्केटला सपोर्ट कुठे देऊ शकतो. सो इन this case मी निफ्टीच्या चार्टची मी माझी अनालिसिस करणार. ओके, निफ्टीच्या चार्टच्या अनालिसिसमध्ये मी बघणार की बाबा मेजरली जर मला दिसतंय की प्रिव्हियसली मार्केट, ओके काय म्हणतात आहे, प्रिव्हियस मेजर जो मार्केटमध्ये युटर्न जो आलेला होता तो समवेअर या झोनला आलेला होता. इकडे एकवीस दोनशे बहात्तरला मार्केटने सपोर्ट घेतलेलं होतं. पण एवढं मार्केटमध्ये तर बेकार क्रॅश येण्याचे चान्सेस तर दिसत नाहीयेत. पण इतर झोन कुठले आहेत, तर इतर झोन मी म्हणेन की व्हेरी स्ट्रॉंग झोन, समजा वर्स्ट काहीतरी एकदम मेजर विचित्र निघालं की बाबा गव्हर्नमेंट म्हणाली की एस टी टी वाढवतात आहे किंवा काही कॉर्पोरेट टॅक्समध्ये काहीतरी चेंजेस केले ज्यामुळे जी मार्केट एक्सपेक्टेड नाहीये ते जर मार्केटला दिसायला लागलं, ओके, तर इन that case मी म्हणणार की मार्केटमध्ये छानपैकी जो सप्लाय झोन जो आहे, जो डिमांड झोन जो मार्केटमध्ये बनलेला आहे तो समवेर ह्या झोनमध्ये बरेचसे लोक रेडी होतील एकदम याच्यामध्ये मार्केटमध्ये जम्प करायला.
सो पहिला मी एक डिमांड झोन एक आयडेंटिफाय केलेला आहे. ओके, तो पहिला मी माझ्या चार्टमध्ये टाकलेला आहे. समजा हा जर तुटला की ह्याच्या खाली जर मार्केट गेलं तर खाली जर गेलं तर मार्केटला in this case worst case सिनारिओमध्ये मला तर वाटतं समवेअर ह्या झोनमध्ये हे खूपच वर्स्ट केस आहे. समजा जर मार्केट काही कारणाने आठ टक्के, जसं इन this केस इकडे पण आठ नऊ टक्के पडलेलं होतं इव्हेंटच्या दिवशी, होऊ शकतं, काही होऊ शकतं, राईट, एकदम वर्स्ट केस गोष्टी जर असेल. सो त्यामुळे माझा प्रेफरन्स राहणार की पहिला अटॅकिंग माझं असणार की माझे पहिले जी सैन्य मला पैसे सैन्य जर पाठवायचं असेल ते समवेअर या झोनमध्ये पाठवायचा प्रयत्न करेन. ओके, आणि वर्स्ट केस जर समजा फॉल आला तर इकडेही माझं पैशाचं थोडंसं नियोजन ठेवेल, इकडे पण मार्केटमध्ये पैशाचं मार्केटमध्ये टाकायला. ओके, हे झालं काय जर मार्केटमध्ये फॉल आला तर. आता तुम्ही म्हणणार की मार्केटमध्ये फॉल आला नाही तर काय करायचं महेश? ओके, तर इन this केस मार्केटमध्ये जर फॉल नाही आला तर काय होऊ शकतो? व्हेरी लाईकली गॅप अप तर होणार नाहीये, कारण during in during the market hours budget येणार. Okay, so in that case आपल्याला बघायचं आहे की let's say market चाललं, त्या दिवशी जर मार्केट चाललं त्या दिवशी पुरती काही ट्रेडिंग मी करणार नाही, पळत्या मार्केटमध्ये मी जाऊन काय बाय बाय करणार नाही. माझा फोकस आहे की तेवीस ऑगस्ट जे बजेटची फाईन प्रिंट येईल, ओके, फाईन प्रिंट नंतर मार्केट चोवीस तारखेला कुठल्या स्टॉक्समध्ये रिॲक्शन मेनली येत आहे, ओके, त्या स्टॉक्सला वॉच लिस्टमध्ये मी ऍड करणार आणि त्या स्टॉक्सला वॉच लिस्टमध्ये ऍड केल्यावरती त्या ठराविक स्टॉक्सचं मी सप्लाय अँड डिमांड झोन बघणार आणि त्या सप्लाय अँड डिमांड झोनला जाऊन जेव्हा तो स्टॉक कधी ना कधी करेक्ट करेल, कारण सगळे युफोरियामध्ये स्टॉक चालेल, पण युफोरिया नंतर परत कधी ना कधी सेल ऑफ येणार त्या स्टॉक्समध्ये आणि त्या स्टॉक्समध्ये मग जाऊन मी त्या पहिल्या सेल ऑफ मध्ये मी एंट्री करणार. सो अशा ह्या दोन स्ट्रॅटेजीज मी माझ्या डिफाईन करतोय. Simple, right? पहिली स्ट्रॅटेजी म्हणजे काय, जर मार्केटमध्ये फॉल आला तर या फॉलमध्ये मला ह्या झोन्समध्ये बाय करायचं आहे. दुसरी स्ट्रॅटेजी म्हणजे समजा मार्केटमध्ये फॉल नाही आला आणि मार्केटमध्ये राईज आली तर तेवीस तारखेला मी काही बाय नाही करणार, मी वाट बघणार चोवीस तारखेला कुठले स्टॉक्स चालतात आहे बेस्ड ऑन the budget, कारण तेवीसला नीट बजेट सगळ्यांना समजत नाही, सगळे लोक आरामात ते बजेटची अनालिसिस करतात आणि नंतर नेक्स्ट डे स्टॉक चालायला लागतात. तो चोवीसला जे पासून जे स्टॉक्स चालणार त्यांना मी वॉच लिस्टवरती ऍड करणार. ते स्टॉक्स वॉच लिस्टमध्ये ऍड केल्यावरती नंतर त्या स्टॉक्समध्ये जेव्हा फॉल येईल, ओके, त्याच्यामध्ये मी ट्रेड करणार. ओके मित्रांनो, स्विंग ट्रेडरचं असं काम असतं, लक्षात ठेवा. स्विंग ट्रेडिंगमध्ये जरुरी नाही की फटाफट पैसा बनेल, नशीब असेल, जसं इकडे मोठं नशीब भेटलेलं होतं इलेक्शनच्या दिवशी, तसं नशीब इकडे भेटेल की नाही माहिती नाही, पण एवढ्या बजेट खराब जरी आलं तरी पण एक मार्केटमध्ये छान बाईंग अपॉर्च्युनिटी असणार प्युअर टेक्निकल ट्रेडिंगच्या हिशोबाने पण, कारण मार्केट जे एवढं चाललेलं आहे, मार्केटला एक, एक कारण पाहिजे सेल ऑफ आणण्यासाठी, आणि जर सेल ऑफ आला तर major capitulation type sell off येईल परत, हे सारखाच काय येणार, कारण यावेळी पण मार्केटमध्ये जे लेव्हरेज पोझिशन्स क्रिएट केलेले असतात ते लेव्हरेज पोझिशन्स मध्ये स्टॉप लॉस हिट होतील आणि स्टॉप लॉस हिटमुळे पॅनिक सेलिंग येऊ शकते आणि पॅनिक सेलिंग जर आली तर आपल्याला चांगले आपले स्टॉक्स आपल्याला बाय करायला भेटतील. ऑलराईट, सो आता परत लोकांचा प्रश्न असणार की कुठले सेक्टर, तुम्ही स्टॉक स्पेसिफिक मला कोणाचं नाव घ्यायचं नाहीये, पण मी म्हणेन की नॉर्मली जे पण बजेटमुळे इम्पॅक्ट नाही झालेले डायरेक्टली, ओके, समजा की गव्हर्नमेंटनी काहीतरी काहीतरी सोलार सोलार सेक्टरवरती किंवा याच्या कुठल्या सेक्टरवरती जर भाषण भाष्य केलेलं आहे, ओके, आणि ते स्टॉक्स पडलेले आहेत, तर मी त्याला हात लावणार नाही. मी हात लावणार किंवा I T सेक्टरमधल्या स्टॉक्समध्ये किंवा त्याच्यावरती काही भाष्यच झाले नाहीये आणि जस्ट मार्केट बरोबर ते पडलेले आहेत. ओके, जे बिना कारणचे पडलेले आहेत त्या स्टॉक्सवरती फोकस असणार आहे. जे कारणामुळे पडले आहेत त्याच्यामध्ये ऍक्च्युली फोकस ठेवणार नाही, कारण मे बी त्यामध्ये काहीतरी जेन्युन कारण कारण असू शकतं आणि ट्वेंटी थर्ड नंतर परत ट्वेंटी फोर्थ मध्ये पण फॉलोअप सेल ऑफ सेल पण येऊ शकतो त्या स्टॉक्समध्ये, म्हणून आयडियली त्यांना मी अवॉइड करेन. ऑफकोर्स त्याच्यामध्ये जर मेजर काही स्टॉक्समध्ये फॉलो आले, डिफेन्स सेक्टरमध्ये एक्झाम्पल जे ऑलरेडी स्टॉक्स हिटेड आहे त्याच्यामध्ये थोडंसं काहीतरी जे expected kind of sell off येणार आहे असं काहीतरी झालं तर इन that केस, पण पण डिफेन्स स्टॉक्स मेजरली वीस टक्के चाळीस टक्के जर पडले तर इन that केस मग विचार करेन थोडंसं त्याच्यामध्ये पायलअप करण्याच्या हिशोबाने. Okay, so defence sector of course सगळ्यांचा फेवरेट आहे ट्रेडिंगच्या हिशोबाने. रेल्वे सेक्टर अगेन लोकांचं फेवरेट आहे ट्रेडिंगच्या हिशोबाने. पण मित्रांनो परत सांगतो, आयडली ट्रेडिंगसाठी मी असं सेक्टर बघणार ज्याच्यामध्ये मार्केटमध्ये काही न्यूज झाली नाही, बिना न्यूजचा तो स्टॉक पडतोय. ओके, हे झाले ओव्हरऑल स्ट्रॅटेजीचा पार्ट घेऊन. ओके, सेकंड गोष्ट आता आपल्याला गोष्ट याच्यामध्ये क्रिएट करायची म्हणजे money. Okay, money management. Money management खूप महत्वाची आहे. आजच्या तारखेला बरेचसे लोक फुल्ली डिप्लॉइड पण असतील. जर तुम्ही फुल्ली डिप्लॉइड असाल तर इन that केस मला सांगा, तुम्ही बजेटच्या फॉलला तुम्ही कसं करणार? तुम्ही काय करू शकत नाही, right? So in this case me already माझी पैशाचं नियोजन केलेलं आहे. मी एक एक ठराविक एक्स अमाऊंट जी आहे, ओके, पोर्टफोलिओची ती मी साईडला काढून ठेवलेली आहे. Maybe ten to twenty percent cash तुम्ही धरून चालू शकतात. ओके, त्या कॅशला मी जाऊन ट्रेड करणार आहे मार्केटमध्ये. ओके, सो त्याचं जर नियोजन नसेल तर आयडियली त्या जर इन this case माझ्याकडे नियोजन अजून करायचं नसेल तर त्याचं नियोजन मी करेन, कुठून तरी बाहेरून पैसे आणेन, माझी एफडी बिफडी तोडून फोडून आणेन. ओके, आणि त्याप्रमाणे मार्केटमध्ये मी काम करेन. कारण कसं आहे की हे सगळ्या पैशाचं नियोजन ऑलरेडी त्या अकाउंटमध्ये बावीस तारखेपर्यंत झालं पाहिजे, ना की तेवीस तारखेला. कारण लास्ट दिवशी बँक अडकू शकते किंवा ब्रोकर चालू नाही शकत किंवा बरेचसे प्रॉब्लेम येऊ शकतात. सो जे पण माझी फंडची अरेंजमेंट आहे मनी मॅनेजमेंटची, ट्वेंटी पर्सेंट ऍटलीस्ट माझं कॅश लेवल माझ्याकडे असलंच पाहिजे. ते कॅश लेवल मी म्हणजे ब्रोकरच्या अकाउंटमध्ये ठेवून देणार एक दिवस आधी, जेणेकरून तेवीस तारखेला मला काही टेन्शन आलं नाही पाहिजे. लक्षात ठेवा, नॉर्मली बजेट स्पीच जे असतं साडेदहा अकरा नंतर चालू होतं. सो मार्केटमधली जी मेजर मोमेंटम जी आहे ते साडेबारा एक दीडच्या दरम्यान येते आणि मोस्ट ऑफ the बजेटमध्ये इंट्राडेमध्ये जबरदस्त व्हॉलेटिलिटी असते. याच्या बाबतीत मी एक गोष्ट मे बी डिटेल एक व्हिडिओ परत एक आणेन तुमच्यासाठी, पण सध्या तरी स्विंग ट्रेडिंगला घेऊन मी बजेटमध्ये कसं काम करणार आहे. ओके, आणि जर सगळं चांगलं झालं तर एक मोठासा प्रॉफिट पण होण्याचा चान्स आहे, जर देवानी जर साथ दिली, नशिबाने जर मार्केटमध्ये फॉल आला आणि त्याच्यामध्ये पटकन बाउन्स आला तर फटाफट पैसे छान बनतील. पण एनिवेज बघूया कसं काय होतंय तेवीस तारखेचं बजेट. पण सोफा स्ट्रॅटेजी तर माझी अशी असणार आहे. ओके, काही कमेंट्स काही प्रश्न असतील डेफिनेटली कमेंट सेक्शनमध्ये जरूर टाका. पण प्लीज माझ्या मराठी माणसांनो, प्रॉपरली ऑर्गनाईज होऊन तेवीस तारखेला जावं. असं नाही की बिंदास कोण टीप देईल काय देईल असं काय नाही. तुमचा पैसे नियोजन नीट करा, तुमचे निफ्टीचे लेवल्स तुम्ही नीट करा, तुम्ही सेक्टर कुठला ट्रेड करणार आहे कुठला नाही करणार त्याचं डिसिजन घ्या, त्याची वॉच लिस्ट क्रिएट करून ठेवा त्या स्पेसिफिक सेट ऑफ स्टॉकची, आणि मग बघा एक्झिक्युशनच्या वेळी जो प्लॅन एक्झिक्युशन जे असते मग किती सोपं होतं, बिना टेन्शनचं होऊन जातं. ऑलराईट मित्रांनो, आता आता परत एकदा हे सगळ्या गोष्टी जर नीटपणे शिकायचं असेल anyway share market as a knowledge तर वेबिनार सिरीज डेफिनेटली जॉईन करून घ्या. पैसे तर मला काही द्यायचे नाही, टोटली फ्रीमध्ये. मी आहे महेश पाटील. जय हिंद, जय महाराष्ट्र.